आज पौर्णिमेचा चंद्र माझ्याकडे सारखा एकटक लावून पाहत आहे, पण माझ्या मनाचा चंद्र आपल्या रोहिणीला सोडून असं एकांतात कुठे बरं गेला असेल?
चंद्रन भी हासरा दिलबर माझा सखा गोजिरा. चंद्रन भी हासरा दिलबर माझा सखा गोजिरा. हो चंद्रन भी हासरा दिलबर माझा सखा गोजिरा. सखा प्राण तू मम विसावा, सखा प्राण तू मम विसावा. आज जीवनी गुलाब फुलला, आज जीवनी गुलाब फुलला. हासे नाचे वसंता संगे, हासे नाचे वसंता संगे, गाई कुहू कोकिळा. दिलबरा माझा सखा गोजिरा, दिलबरा माझा सखा गोजिरा, दिलबरा माझा सखा गोजिरा. जमली जोडी चंद्र रोहिणी, जमली जोडी चंद्र रोहिणी, खेळ खेळती राजा राणी, खेळ खेळती राजा राणी. यौवनाची बहार सजली, यौवनाची बहार सजली, प्रीत फुलोरा फुलला. दिलबरा माझा सखा गोजिरा, दिलबरा माझा सखा गोजिरा, दिलबरा माझा सखा माझा सखा माझा सखा गोजिरा.
अगं बाई, या दोन चंद्राच्या प्रेममिलनात ही राहूची साडेसाती का बरे यावी?
विलास रंगात आपण दंग असता आमच्या अकस्मात आगमनानं हिरमोड तर झाला नाही ना? नाही म्हणजे तसं असल्यास आल्या पावली परत गेलेलेच बरं.
राजसा, आपणास मी कशी बरं जाऊ दे? या शाही वैभवाची शोभा तुमच्याशिवाय उदास वाटते. नाथ, या दासीचं काही चुकलं नाही ना?
भलतच घट्टेनं म्हणालो रोशन. प्राणप्रिय, तुझ्या चंद्र सख्याच्या गळ्यात करकमलाची मिठी घालून आनंदात त्याच्या असल्या मुखकमलाचं गोड चुंबन घे. आम्ही मुळीच रागवणार नाही.
पालकर, बजाजी, तुमच्या सहवासात लाभलेल्या या ब्रह्मानंद सुख सोहळ्याची मजा कदाचित एका तरुणीलाच लाभेल.
रोशन, मी काही गोकुळातल्या कृष्णाचा अवतार नाही हजारो गोपिकांबरोबर प्रेम चाले करायला.
पालकर, तुमच्या या सुख सोहळ्याचा आनंद या प्रणय जीवनी लाज लज्जेचा लज्जाहोम केला नाही तर तो प्रणय शृंगार कसला?
पण ते भाग्य माझ्या नशिबी नाही रोशन. प्रेम बंधनाने जरी तू मला जिंकलंस तर या बजाजी निंबाळकराचा तो संपूर्ण पराजयच आहे. मनाला दुःख लावून घेऊ नकोस रोशन. मी तुझा अनंत अपराध आहे.
नाही नाही, तुम्हीच माझे खरे चंद्र आहात. तुम्ही माझ्या आयुष्यात पदार्पण केल्यानंतर मला रोज या हसऱ्या चंद्राचीच आठवण येते.
रोशन, मी तुझा जीवन साथी नसून नभंगणात चांदण्यांत तारुण्य वेळास दंग होणारा तो चंद्रमाच आहे. तो पाहिलास? तो पाहिलास माझ्याजवळ कसा रोशन पाहतो आहे ते? मी तुझ्या दिलाचा दिलवर नव्हे तर खरा गुन्हेगार.
नाही, तुम्हीच माझे खरे चंद्र आहात. या रोशनचे खरे हकदार आहात. माझ्या पूर्वजन्माच्या पुण्याईने तुम्ही मला मिळालं आणि त्याचबरोबर तुमचीही पुण्याई आहे.
या पाप कर्म्याजवळ पुण्याई कसली आहे? मनाला दुःख लावून घेऊ नकोस रोशन. मी तुझा अनंत अपराध आहे. तुझ्या ज्वलंत प्रेमानं मला बेभान केलं. तुझ्या सोड पिंडीच्या सायानं भारावून टाकलं. वचन भंगाचं खापर शिरी फुटून आहे म्हणून जगाला लाथाडलं. कुणाची दीक्षा बाळगली नाही रोशन. तुझ्या पवित्र प्रेमासाठी मी हिंदू धर्माला कलंकित केलं. मराठ्यांच्या हात शर्यकृतीला हरताळ फासला. महाराष्ट्राच्या लाल मातीत जन्माला येऊन मराठी जणींचा हद्दपार करण्यास मी अधूत झालो. मी अधम आहे, कुलांगन आहे, चांडाल आहे.
असं वेड्यासारखं काय बोलता? बसा इथे. बरं वाटत नाहीये का? डोकं दुखतंय का तुमचं?
नुसतं डोकं दुखत नाही तर मस्तकाचा कसा चकना चूर होण्याची वेळ समीप आले. काही काही सुचनायचं झालंय.
निंबाळकर, अहो तुम्ही असे का वागताय? तुम्हीच जर असे हतबल झाला तर आपल्या जीवनाची नौका पैरफेरी कशी लागेल? आपल्याला लाभाडी कोण मिळणार? हे काय, तुमचे हात गार का पडले?
हात गार पडले, थोड्या वेळानं पाय गार पडतील आणि क्षणात क्षणात या पाप्याचं सारं शरीर थंडगार होईल, तरी माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही, कारण मी पापी आहे. माझ्यासारख्या कृत्यकर्माला मराठ्यांचा मानी महाराष्ट्राची शिक्षा ती भोगलीच पाहिजे.
असं भलतंच काय बोलू नका बाई. या थंड गाठीचा तुमच्यावर चांगलाच परिणाम झालेला दिसतोय. तुम्ही बसा बघू इथे बसा. थोड्याच वेळात सूर्योदय होईल. ती पहा, ती पहा, पहाट झाली निंबाळकर.
पहाट झाली तरी देखील बजाजीला मध्यानच वाटते, कारण माझी मनस्थिती ठीक नाही रोशन, माझी मनस्थिती ठीक नाही.
असं भलतंच बोलू नका, सांभाळा स्वतःला. ती पहा, पहाट झाली.
पहाट झाली. जाग विधात्या जीवी जीवाच्या कल्याणासाठी भूतालावर विराजमान झाला, तरी देखील निद्रा राणीच्या साक्षी ध्यानात अजून मी तडफडत आहे.
या अल्लाह, सखी का भला, मौला का प्यारा, है कोई देने वाला.
रोशन, पाहिलास मानवतेच्या कल्याणाकरता धडपडणाऱ्या त्या फकीराचे बोल. पण हा कोण आपल्या प्रकार जगाने या कृत्यकर्मी बजाजीला भस्मसात करण्यासाठी या दिशेने माझ्यावर चाल करून येते.
या अल्लाह, सखी का भला, मौला का प्यारा, है कोई देने वाला.
आमच्या दोघांच्या प्रेम मिलनात हा तिसरा उपट कोण? कौन हो तुम?
खुदा ताला के नाम पर भीख मांगते हुए दुनिया की सफर करने वाला एक गरीब फकीर.
अच्छा, तो तुम्हें भीख चाहिए, लेकिन किसके इजाजत से तुम शाही दरबार में आए?
अल्लाह मियाँ के मेहरबानी से, उसी के दुआई से सभी के दरवाजे खुले मिलते हैं शाहजादी.
सच कहो तो हमें यहाँ आना नहीं चाहिए. आप जरूर नाराज हो गई, लेकिन यह बंदा फकीर जिंदगी से लाचार है.
मौला जी, यहाँ पे अल्लाह की मेहरबानी नहीं तो शाह आलम की हुकूमत चलती है. चले जाओ यहाँ से, वरना नतीजा ठीक नहीं होगा.
रोशन, का त्या गरीब फकीरावर हात पकडतोस?
क्या आपकी बोली मराठी?
इससे आपका मतलब?
मतलब बहुत ही बड़ा है शाहजादी साहबा. जवानी की मदहोश में अपने इस्लामिक खानदान को मिट्टी में मिलाए, शाह आलम के इज्जत की परवाह न की. अफसोस, अफसोस है ऐसे जिंदगी पर. बेटी, तू एक शहनशाह की शाहजादी हो, इस्लाम का बागी इस मरगट्ठों के साथ तुम्हारा मोहब्बत का रिश्ता. परवरदिगार, ये मैं क्या देख रहा हूँ? अल्लाह के आलम तुम्हें जरूर सजा फरमाएगा, जरूर सजा फरमाएगा.
नहीं नहीं मौलाजी, शहजादे की कुछ कसूर नहीं. परमेश्वरीला काय म्हणून शिक्षा करणार?
निंबाळकर, अपने जबान को संभालिए. ये क्या हो गया आपको? मौला जी, आप क्या कहना चाहते हो कि निंबालकर इस्लाम धर्म को नहीं मानते?
शाहजादी साहिबा, तो यही है वह बजाजी निंबालकर? नहीं नहीं पगली, ये तेरी भूल है. निंबालकर, खुदा ताला के लिए कहो, दिले जान से कहो, तुम हिंदू हो या मुसलमान? कहो निंबालकर.
मी हिंदू नाही, मुसलमान, शाह आलमचा दामाद.
मौला जी, क्यों बकवास की बातें कर रहे हो? हाँ, ये जरूर है कि निंबालकर हिंदू थे, लेकिन उन्होंने इस्लाम धर्म की दीक्षा लेकर अपना धर्म छोड़ दिया. क्यों?
धिक्कार, धिक्कार असो माणी मराठ्या तुझ्या. या शाही नागणीच्या प्रेमापुढं तू बायको पोरांची आठवण विसरलास. पूर्वजांच्या कुळकीर्तीला लाथाडून तू हिंदू धर्माची विटंबना केलीस, महाराष्ट्राचा विश्वासघात केलास. मराठा जननीला परसत्तेच्या दरीत लोटण्याचा तू नादानपणा केलास, हिंदू धर्माची विटंबना केली. हिचं प्रेम तुला अमृततुल्य वाटलं काय? हिच्या सौंदर्यावर मोहित होऊन तू विश्वेश्वराच्या मंदिरात दिलेल्या वचनाला हद्दपार केलास. निंबाळकर, तुझ्या या महत् पापाचं प्रायश्चित्त हिंदू धर्माचा रक्षण करता दिल्याशिवाय केव्हाही राहणार नाही, केव्हाही राहणार नाही.
मेरे ऊपर गजब करने वाले तुम होते कौन हो? तुम्हें कड़ी से कड़ी सजा दी जाएगी.
मी कोण आहे हे डोळे फाड फाडून पहा शहाजादी साहेबा. कदाचित विश्वास बसणार नाही की शाही नोकरांचा पुरेपूर बंदोबस्त करून महाराष्ट्र रक्षणार्थ अहोरात्र धडपडणारा शिवाजी राजे भोसले या शाही बगीचात आला कसा?
कोण? शिवाजी?
शिवाजी राजे भोसले, मराठ्यांचा राजा. क्षमा करा मला.
निंबाळकरांच्या मनोवृत्तीला माय देशाबद्दलची तळमळ लागल्याशिवाय राहणार नाही. परंतु पश्चातापानं दग्ध झालेल्या त्याच्या मानी मनाला आता असह्य यातना होतील आणि बहिर्जी निंबाळकर कदाचित आपल्या जीवाचं बरं वाईट करून घेईल. म्हणून म्हणतो मी, तुम्ही त्यांच्या हालचालींवर जातीनं पहारा द्या. मी जातीनं येण्याचा प्रयत्न येतो आमच्या.
आत्तापर्यंत रंगलेल्या नाटकाचे सर्व प्रयोग चांगल्या रीतीनं पार पडले जातील, येईल मात्र शंका नाही. बजाजी निंबाळकर शिवाजी राजांच्या गळ्यातील दैदिप्य कंठहार, तर शाही नोकरीनं त्यांना प्रेमी जाळ्यात अडकून केवळ महाराष्ट्रावर अरिष्ट आणले. साम सदा शिवा, या खडतर मार्गातून तूच मार्ग दाखव. राजाने सांगितल्याप्रमाणे बजाजी निंबाळकरांच्या हालचालीवर जातीनं लक्ष ठेवलं.
निर्मळा, अगं कसला विचार करतेस? जगपालरावांच्या आदेशाप्रमाणे तुला वागायलाच पाहिजे. अगं तू माझी पत्नी झालीस म्हणजे तुझी बरखास्त शाही थाटात ठेवून मी सर्वांचे डोळे दिपून टाकेन.
सरदार साहेब, आला प्रसंगीचा आपण विचार न करता मंगलविधीत तल्लीन झाला आहात. जन्मदाता आईच्या सुखावल्यानंतर ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, फुलासारखं वाढवलं, ते माझे बाबा बंदिस्त असताना मी तुमच्यासमोर संसार थाटू असं म्हणता?
त्या बंडखोर शिवाजीनं जगपाल रावांना बंदीगृहात ठेवून मलाही अन्न पाणी खावं लागेल. त्या शाही आलमच्या मस्तीनं शिवाजीच्या बंदोबस्तातून मी जगपाल रावांची सही सलामत सुटका करेन.
सरदार साहेब, माझ्या वडिलांना आजन्म बंदिस्त पत्करावा लागला ना तरी चालेल, मला मुळीच पर्वा नाही. पण ते बंदिस्तातून सुटका होतील अशी खोटी आशा दाखवून माझ्या दैवाचा कौल तुमच्या बाजूने झुकेल आणि अशी जर कल्पना तुमच्या डोक्यात असेल ना तर ती चुकीची आहे.
निर्मला,
आल्या पावली वाड्यातून चालते व्हा, नाही तर प्रसंग पाका येईल.
निर्मला, अगं कुणासमोर बोलतेस याचा विचार करायला दिसत नाही.
शाही दरबारात हंजी हंजी करणाऱ्या एका शाही चोराशी बोलते मी.
तुझ्या होणाऱ्या पतीबरोबर असं उद्धटपणाचं वागणं शोभत नाही निर्मला. त्या हरामखोर शिवाजीच्या साथीदारावर फिदा झाली बेशरम पोर तू. तुझ्यासारख्या बदनाम पुरुषी लग्न करून घोरपड्यांच्या यशकीर्तीला हस्तान फासण्यापेक्षा माझी मी कामान वासना पूर्ण करून तुला माझी रखेली म्हणून ठेवीन. निर्मला, त्या काळाच्या मगरमच्छी तुला सोडवायला प्रत्यक्ष तरी परमेश्वर मानव रूपाने प्रकट झाला तरी ते शक्य होणार नाही. समजले?
हा महाराष्ट्राचा किल्ला तुला कर्दनकाळ म्हणून उभा आहे.
कोण? नेताजी पालकर.
हरामखोरा, असह्य स्थितीचा फायदा घेऊन निर्मला अतिप्रसंग करताना तुला लाज नाही वाटत? बेशरम माणसा, चालता इथून, नाहीतर हिच्या अंगाला स्पर्श करणार तुझ्या हातांना तलवारीच्या एकाच फटक्यानं कलम केलं जाईल.
हाजी साहेब, बाहेरंगण माणूस जरी गोरा पान दिसला तरी कृष्ण कारस्थानानं भरलेला तो एक काल सर्प आहे. याची सत्यता आज मला पटली. अरे स्वप्नात ही अशी कल्पना नव्हती की तुम्ही उलट्या काळजाचे मांग असाल म्हणून शिवाजी राजांचं नाव पुढं करून मला कप्तानानं कैद करून तुमचा हा कुटील डाव आज मी माझ्या डोळ्याने पाहिला आणि निर्मले बरोबर विवाह विधी करण्याचं जे माझ्या जवळून जबरीनं पत्र लिहून घेतलं, याचा अर्थच म्हणजे असा का तुमच्यासारखा बेश्रम माणूस माणी मराठ्यांच्या महाराष्ट्रात सापडणार नाही.
म्हणजे ह्याने तुम्हाला बंदिस्त? अरे चांडाळा, कुठे पेलशील हे पाप?
भरत, निर्मला, शिवपुण्याईनं आज आमच्या घराची इज्जत राखली. चला नेताजी राव, त्या थोर महात्म्यांचं दर्शन आम्हाला घेतलंच पाहिजे.
जगपालराव, आम्हीच आपल्या भेटीला जातीनं आलो आहोत. आपणासारखे आम्ही देखीलच माणूसच आहोत. असं असता दगडाला देवपणाचं भूषण कशाला? जगपालराव, महाराष्ट्रातला माणी मराठा आपल्या देश भगिनींचं रक्षण करणं कर्तव्यच समजतो. म्हणूनच आम्ही पाळकरांची जातीनं रवानगी केली.
महाराज, चुकलं माझं, क्षमा करा मला, चुकलं माझं.
निर्मळा, झालेल्या चुका वेळीच सुधारण्याचा माणसाने प्रयत्न केला तर निश्चित फल मिळून माणूस सुधारतो.
राजे, आपली पुण्याई थोर आहे, शिवकार्याचा महिमा अपार आहे, म्हणूनच आपल्या दर्शनांना आम्ही पावन झालो. राजे, गुलामगिरीची भाकरी सारे हयात खाणाऱ्या माझ्यासारख्या शाहिद मामाला श्रेष्ठ मानणाऱ्या स्वातंत्र्याचा मार्ग चुकीचा वाटत होता. म्हणूनच मराठ जननीची सेवा न करता परदेशाचे जोखड मानेवर घेऊन परकीयांचे आम्ही दास झालो, गुलाम म्हणून राबलो. परंतु राजे, तुमच्या दर्शनानं हे शरीर आता पावन झालं. या वाट चुकलेल्या पाईकाला आपल्या मराठवाने.
जगपालराव, हे काय बोलतात? आम्हीच आपल्या चरणाचे दास आहोत. आपणासारखे कर्ते मोहरे जर महाराष्ट्राला मिळाले तर हा हा म्हणता महाराष्ट्रात मराठ्यांचं राज्य स्थापन करून मराठ्यांचा जरीपटका अभिमानानं कीर्ती शिखरावर मोठ्या दौडात फडफडतो. आपली हरकत नसेल तर झुंजार वीरांच्या हाती आपल्या घराण्याची इज्जत आम्ही अत्यानंदानं देत आहोत.
राजे, हे काय विचारणं झालं? आम्ही आपल्या शब्दाबाहेर का आहोत?
पाळकर, निर्मळा, महाराष्ट्राची शान राखण्यासाठी तुम्ही आपापल्या परीने झटणार याची आम्हाला खात्री होती. बंदीगृहात ठेवण्याची व्यवस्था करा. आम्ही त्यांचा जातीने विचार करणार आहोत. येतो आम्ही.
तुझ्या जित्या जीवाचं काय विचित्र खेळ चाललंय मानवतेच्या रंगभूमीवर. तुझ्यासारखा पती महाराष्ट्राच्या मराठ माऊलीला परधर्माचं कलंकित गालबोट लावला कुलांगार या भूतालावर कुणी असेल का? बजाजी, मोमाळचं नाशिवंत प्रेम उराशी बाळगून तू दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी स्वतःचा सर्वनाश करून घेतला. मराठ्यांचं भीत राखण्यासाठी तू सपशेल तोडगाशी पडला. स्वजनांचा विश्वासघात करून परसत्तेचा गुलाम झाला. बजाजी, स्वजनांचा विश्वासघात करून बायको पोरांना देशोधडीला लावणार तू महापातकी आहे. तुझ्यासारख्या नादान माणसाला या बाटक्या बाजूला हिंदू धर्माचे नामस्मरण करण्याचा अधिकारच नाही. काय करू, कुठं जाऊ, कसा जगू आणि जगू तरी कुणासाठी? या जगलात तुला कुणी माहित नाही बजाजी, तू एकटा आहेस. आता शेवटचा एकच मार्ग, तो म्हणजे आत्महत्या. आत्महत्याशिवाय पती जीवाला गाढ झोप लागणार नाही. आत्महत्या, आत्महत्या, त्याचबरोबर जगाला शेवटचा राम राम.
इथं तर कोणच दिसत नाही. शहाजाजीच्या हातावर तुरी देऊन बजाजी निंबाळकर एकाएकी बेपत्ता झाले, त्यांचा पत्ताच नाही. जागता पारा ठेवला असता माझी दिशाभूल अशी का बरं व्हावी? महाराजांनी दिलेल्या कामगिरीत अशी गफलत झाली तर माझी हरकत नाही. अरे पण हा कोण माग पुढं न पाहता डोंगरकडा चढत आहे? अरे बाप रे, बजाजी निंबाळकर असते. पश्चातापाच्या वणव्यात होरपळून निघाल्यामुळं त्या आपल्या जीवाचं बरं वाईट केल्याशिवाय राहणार नाही. महाराज येईपर्यंत त्या झुंजार वीराला वाचवण्याची काहीतरी युक्ती काढलीच पाहिजे.
तस तसा या बजाजीच्या आनंदाला ऊत येत आहे. साऱ्या आयुष्यात मी एवढा आनंद केव्हाच उपभोगला नव्हता. प्राण मंत्रण आपल्यापणानं हृदयाशी कवटाळणारा जीवाचा जीवलग दोस्त, आणि तो म्हणजे मृत्यू, आणि तो म्हणजे मृत्यू, आणि तो म्हणजे मृत्यू.
थांबा निंबाळकर, थांबा.
मला रोखणारा तू कोण दोस्ता? मी स्वखुशीत तुझ्या भेटीला यायला निघालो आहे, मग इथे येण्याची तसदी का घेतली?
निंबाळकर, तुम्ही मला ओळखलेलं दिसत नाही वाटतं.
वेड्या माणसा, मी तुला ओळखलं नाही असं का वाटतं तुला? तू माझ्या जीवाचा जीवलग दोस्त, माझ्या आत्म्याला शांती देणारा तू शांती दोस्त, त्या जिगर दोस्ताला मी ओळखणार नाही?
नाही निंबाळकर, मी तुमचा मृत्यू नाही पण जिगर दोस्त नक्कीच आहे.
तेच तर मी म्हणतो.
अशी भ्याड वृत्ती स्वीकारून मरणाच्या दारी उभा असणाऱ्या नादान माणसाला मी डरपोक म्हणेन. निंबाळकर, भित्र्या भागवायचं जीवन जगणाऱ्या नामर्दाने मराठी जननीच्या पोटी जन्म घ्यावा म्हणजे महाराष्ट्राचा दुर्विलास नाही तर काय? महाराष्ट्र तुमच्या अतुल पराक्रमाची वाट पाहण्यास आतुर झाला आहे आणि तुम्ही केलेल्या कृत्याचं प्रायश्चित म्हणून या डोंगर कड्यावरून आततायीपणानं आत्महत्या करताय. निंबाळकर, मर्दांचा महाराष्ट्र तुम्हाला काय म्हणेल?
धर्मभ्रष्ट बजाजीला हे शासन योग्य आहे असं म्हटलं जाईल. अरे ज्याने सर्व सुखाला लाथाडून यापूर्वीच आपल्या आयुष्याचा अर्धपात करून घेतला, महाराष्ट्राचा विश्वासघात केला, अशा अधमाला कोण बरं पावन करून घेणार?
ज्यानं महाराष्ट्रात स्वराज्य स्थापनेची मूर्तमेढ रोवली, पवित्र हिंदू धर्मासाठी आपल्या जीवाचं रान केलं आणि बलाढ्य पातशाही समोर अहोरात्र झुंज देऊन महाराष्ट्रात मराठी राज्य स्थापनेचं रणशिंग फुंकलं, ते शिवाजी राजे आपल्याला पावन केल्याशिवाय राहणार नाही.
शिवाजी राजे भोसले या भाटक्या बजाजीला पावन करून हिंदू धर्माची दीक्षा देणार नाही, नाही, काल तरी शक्य होणार नाही ते. ज्या महात्म्याला मी आत्मविश्वासाला वचनाचं पालन करू शकलो नाही, त्या नरशासुराच्या पवित्र चरणाला अधिकार करण्याचा अधिकारच नाही. जा दोस्ता, आल्या पावली निघून जा.
निंबाळकर, तुम्हाला संशय भूतानं चांगलं झपाटलेलं दिसतोय. शिवाजी राजांनी प्रत्यक्षात तुमची बगीचात भेट घेतल्यानंतर तुमच्या मनातील महाराष्ट्राबद्दलची तळमळ पाहिली आणि तुम्ही आपल्या जीवाचं बरं वाईट करून घेऊ नये म्हणून
माझ्यावर जागता पारा ठेवायला सांगितलं असंच ना, एकूण मला त्या महात्म्याजवळ घेऊन जाणार तर
यात काय संशय?
अरे त्याच्याच भेटीला जाण्यास मी आतुर झालो आहे. त्या महात्म्याच्या दर्शनाने मी आज पावन होणार.
थांबा निंबाळकर, असा आततायीपणा करून का उगाच मोती मोलाचं जीवन माती मोलानं जगत आहात? उद्या इतिहासकारानं तुमच्याबद्दल लिहिण्याचा प्रयत्न केला तर मर्दाच्या महाराष्ट्रात जन्म घेतलेल्या एका मराठ्यानं नादानपणानं आत्महत्या केली असं लिहितील, त्याचं काय? अरे अरे दुर्दैवी महाराष्ट्रा, शुरांची अवलाद दुश्मनांची मुडकी धडावेगळी करण्याऐवजी अशी आत्महत्येसारखी महापातक करू लागली तर तुझा दैव दुर्मिळाच नाही तर काय? थांबा निंबाळकर.
कोण? बहिर्जी? शिवाजी राजे भोसले?
होय, शिवाजी राजे भोसले. आमचं निमित्त काढून तुम्ही या मार्गाचा अवलंब करणार याची आम्हाला पूर्ण खात्री होती. म्हणूनच स्वारानिशी पाठवलेल्या खलित्याप्रमाणे आम्ही जातीनं हजर झालो.
राजे, राजे, या धर्मभ्रष्टाचा उद्धार करायला प्रत्यक्ष साम सदाशिवाला अवतार घेतला.
का निंबाळकर, आपल्याला झालेल्या पश्चातापानं आपला उद्धार झाला आहे. पश्चातापासारखं मानवी जीवनात दुसरं कुठलंही प्रायश्चित्त नाही. निंबाळकर, आपल्या गतजन्माची सारी पातकं धुवून आपण पवित्राहून पवित्र झालात आणि हिंदू महादेवाच्या कृपाप्रसादानं आपणाला वाट चुकलेला पाईक आम्हाला परत मिळाला. निंबाळकर, चला त्या महात्माच्या विश्वेश्वराची प्रार्थना करूया. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.